रामकृष्ण हरी. निंदा, चुगली, राग, द्वेष, मत्सर. बघा, आपण आपल्या आयुष्यात पुण्य कमवण्यासाठी खूप काही करतो. गोरगरिबाला जाणतो, निराधार, वृद्ध, आई वडील या सर्वांना आपण जाणतो. भुकेलेला अन्न देतो, तहानलेला पाणी देतो, सर्व काही जाणतो. परंतु आपण जर सर्व जाणतो, परंतु एक जरी चूक केली ना, आपलं सर्व आपण गमावून बसतो. निंदा, चुगली, द्वेष, मत्सर, अहंकार, गर्व या जर गोष्टी जर आपल्या जवळ आल्या तर आपण जेवढं पुण्य कमवलं तेवढं सर्व आपण गमावून बसतो. नामस्मरण करतो आपण, कितीही तुम्ही नामस्मरण करा, कितीही तुम्ही सेवा सत्संग नामस्मरण करा, परंतु तुम्ही तुमच्यातला जर अहंकार, मत्सर, द्वेष, निंदा, चुगली हे गुण जर तुमच्यात असतील तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. बाबाजींनी म्हटलेलं आहे, सेवा सत्संग स्मरणाने तू जितके पुण्य कमवितो, निंदा चुगली द्वेषापायी त्याहून अधिक गमवितो. जितके तू कमवले नाही त्याहून अधिक गमवले, अनुतापानेही मग याच्या पदोपद तुझ रडविले. नामधन तू जे कमवले जर ना ते सांभाळीशी, विचार कर तू जीवनात या आनंद कैसा मिळविशी. निंदा वैर द्वेषापासून जर प्राण्या राहशील दूर, म्हणे हरदेव प्रभू कृपेने होऊन जाशील तू भरपूर. म्हणे हरदेव प्रभू कृपेने होऊन जाशील तू भरपूर. बघा, निंदा वैर द्वेषापासून जर तू प्राण्या दूर राहशील तरच तू एक चांगला मनुष्य बनू शकतोस. तुझं आयुष्य फळाला जाईल, तुझ्या आत्म्याला परमात्म्याची भेट होईल, आत्मा आणि परमात्मा तुझा एक होईल. आत्म्याला परमात्म्याची भेट घालून द्यायची, सांगड घालून द्यायची असेल तर आपल्याला यापासून सर्व दूर राहिलं पाहिजे. ब्रह्मज्ञान घ्यायचं, संतांच्या संगतीत बसायचं, सत्संगला जायचं किंवा ज्ञानेश्वरी, हरिपाठ, दासबोध हे सर्व वाचायचं. आणि जर आपल्यातले गुण जर जात नसतील तर याचा काहीही उपयोग नाही. हे सर्व आपल्याला घालवणं गरजेचं आहे, तरच आपण आपली भक्ती फळाला येते.
सेवा बघा, आपण घरातल्या आई वडिलांची सेवा करतो, संतांची सेवा करतो. सेवा करा म्हणजे फक्त सत्संगमध्ये जाऊन संतांची सेवा करणं नाही हो. घरात आई वडिलांची सेवा करा, सासू सासऱ्यांची सेवा करा, आजारी पडलेल्या कोणीही आपल्या घरामध्ये भाऊ बहीण असतील, कोणी नातेवाईक असतील त्यांची सेवा करा. आपल्या शेजारी जर आजी आजोबा म्हातारे असतील, कोणी आजारी असेल, त्यांना कोणीही बघत नसेल तर त्यांची तुम्ही सेवा करा. खरी भक्ती हीच आहे हो. सेवा इथंच गणली जाते. फक्त सेवा सत्संगमध्ये जाऊन करणं ही सेवा नाही हो. जिथं जिथं गरज आहे सेवेची तिथं तुम्ही सेवा करणं गरजेचं आहे. भक्ती करण्याचे प्रकार चार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत भक्ती करण्याचे. ज्याला दुःखाचं भय नेहमी असतं तो भक्ती करत असतो. ज्याला धन द्रव्य हवं असतं तो भक्ती करत असतो की हे देवा मला हे मिळवून दे, मला ते मिळवून दे, मला ते मिळवून दे. आणि तिसरी भक्ती म्हणजे एक इच्छा असते की प्रभूला जाणायची, परमपिता परमेश्वराला जाणायची, म्हणून भक्ती काही लोक करतात की ही भक्ती म्हणजे काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. हा तिसरी भक्ती. आणि चौथी भक्ती म्हणजेच प्रभूला जाणून भक्ती करणे, या परमपिता परमेश्वराला जाणून त्याच्या वचनावरती, सद्गुरूला जाणून त्याच्या वचनावरती चालणं म्हणजेच ही चौथी भक्ती. ही चौथी भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे हो. जो ज्ञानी असतो हा ही चौथी भक्ती करत असतो. चौथी भक्ती म्हणजे ज्ञान. या ज्ञानाला जाणून भक्ती करणे म्हणजेच खरी भक्ती गणली जाते. आता सांगितलं दासींनी तुम्हाला, दुसऱ्यापासून दुःख म्हणजे मला याच्यापासून त्रास होईल, मला त्याच्यापासून त्रास होईल म्हणून देवाची भक्ती करायची. मला कोणतंही दुःख यायला नको देवा म्हणून मी तुझी भक्ती करत आहे, देवा मला सुखी ठेव म्हणून भक्ती करायची आहे. याच्यामध्ये फक्त स्वार्थ लपलेला असतो हो, दुसरं काही नाही. ती स्वार्थासाठीची भक्ती असते, भीतीपोटी भक्ती झाली ती. आणि दुसरी भक्ती म्हणजे मला मिळावं, मला पैसा पाणी, लोभ माया मोह मत्सर सर्व काही मला लोभासाठी भक्ती म्हणजेच पैसा पाणी प्रॉपर्टी, हे देवा मला दे, ते देवा मला दे, मग यासाठी भक्ती करायची की मला सुख शांती मिळू दे, याच्यापासून द्रव्य पैसा पाणी प्रॉपर्टी मिळाली तर मला सुख मिळेल म्हणून त्या देवाच्या मागं लागणे म्हणजे ही 2 नंबरची भक्ती झाली. तिसऱ्या नंबरची भक्ती म्हणजे प्रभू कसा आहे, लोक भक्ती करतात आणि कशी करायची हे जाणून घेण्यासाठी, फक्त आणि फक्त जाणून घेण्यासाठी तिसरी भक्ती आहे. खरी भक्ती चौथी आहे. ह्या प्रभू परमात्म्याला जाणायचं आणि ज्ञानावरती भक्ती करायची. जसं प्रभू परमात्म्याने त्याला जाणून सद्गुरूच्या वचनावरती चालून जी भक्ती असते ती खरी भक्ती गणली जाते आणि तीच त्या भक्तीचं आपल्याला फळ मिळतं. वरवरची भक्ती काही कामाची नाही हो.
बघा, साधू संतांनी सगळीकडे प्रमाण दिलेलं आहे. हा निराकार परमपिता परमेश्वर आहे. हा प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक घटामध्ये आहे, माणसामध्ये आहे, प्राण्यामध्ये आहे, जीवजंतूमध्ये आहे, पाना फुलात आहे, पाण्यामध्ये आहे, डोंगरावर आहे. जिथं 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 तुम्ही जाल तिथं तो तुमच्यासोबत आहे, तुमच्या अंतरंगात आहे आणि तुमच्या बाह्यरंगात पण आहे. सर्व ठिकाणी हा व्यापलेला असा हा निरंकार प्रभू परमात्मा, ज्याला हात नाही, पाय नाही, डोळे नाही, कान नाही, नाक नाही, रंग नाही, रूप नाही, त्वचा नाही, काहीही नाही. जरी त्याला हात नसले तरी तो काम करतो, पाय नसले तरी चालतो, डोळे नाही तरी तो पाहू शकतो सर्वांना, कान नाही तरी तो सगळं सर्वांचं ऐकू शकतो. असा हा निराकार, कोणताही रंग नाही त्याला, रूप नाही, कोणतंच रूप नाही त्याला, परंतु तो आहे, कणाकणामध्ये आहे. विराट अमाप सामावलेला असा हा परमपिता परमेश्वर, याला जाणून घ्यायचा आहे. ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे बघा हरिपाठामध्ये 11वा अभंग, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, नामासी विन्मुख तो नर पापी या हरिविन धावया न पवे कोणी. जो नामासी विन्मुख झाला तो पापी. जो हरिनाम तोंडामध्ये घेत नाही, हरिनाम त्याच्या आपोआप मुखात येत नाही. जाणून हरिनाम घेणं वेगळं आणि आपोआप हरिनाम येण्यासाठी आपल्याला ह्या परमपिता परमेश्वराशी एकरूप व्हावं लागेल, समर्पण करावं लागेल. आपण जर समर्पित असू तरच हा परमपिता परमेश्वराचं नामस्मरण आपल्या आपोआप तोंडात आलं पाहिजे. ज्याच्या तोंडामध्ये परमपिता परमेश्वराचं नामस्मरण येत नाही तो माऊलींनी सांगितलेलं आहे बघा, नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविन धावया न पवे कोणी. नामापासून जो विन्मुख झाला तो पापी आहे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगमी म्हणजे तुम्ही जाता तीर्थस्थळी, तीर्थस्थळी जाता, पूजापाठ करता, स्नान करता. स्नान करून पापे धुतली जातात का हो? नाही, स्नान करून पापे धुतली जात नाहीत. कारण पापी लोक तिथं स्नान करायला जातात, त्यांचं पाप त्या पाण्यामध्ये उतरलेलं असतं. ते तिथं आपण जाऊन त्या पाण्याने आंघोळ करायची, कसं काय होईल हो? आताच कुंभमेळा झाला, कुंभमेळ्यामध्ये सर्व लोक जाऊन स्नान केले. त्या स्नान केले की त्यांचं जे पाप आहे त्यांनी पाण्यामध्ये धुवून टाकलं. प्रत्येकजण जातो त्या पाण्याने आंघोळ करतो. असं पाप धुतलं जातं का हो? नाही. तुम्हाला जर पाप जे आपल्या नकळत चुका झालेल्या आहेत आपल्या हातून आपल्या आयुष्यामध्ये, त्या जर चुकांना माफी मागायची असेल आपल्याला तर तुम्ही सद्गुरूला शरण जा. सद्गुरूच तुम्हाला माफ करू शकतो. आणि इथून पुढचं जे आपलं आयुष्य आहे ते तरी तुम्ही सुखासमाधानाने जगा, सद्गुरूच्या वचनावरती चाला. अहो रात्रंदिवस सद्गुरू फिरत आहे, सर्वांना ज्ञान देण्यासाठी, सर्वांना ज्ञानी करण्यासाठी, माणसासारखा माणूस बनवण्यासाठी अहोरात्र सद्गुरू फिरत आहे. एक दिवसही सद्गुरू आपल्या घरामध्ये नाही. अहोरात्र सद्गुरू सगळीकडे नामाचा प्रचार करत आहे, ज्ञानाचा प्रचार करत आहे. तुम्ही त्रिवेणी संगमी जाऊन किती जरी तुम्ही, ते फक्त भ्रम आहे हो, तिथे तुमची काही पापे धुतली जात नाहीत. पुढे सांगितलंय बघा माऊलीने, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे. बघा, हरी उच्चारणी जर तुम्ही नामस्मरण केलं, तुम्ही कितीही पाप केलं असेल तर तुमचे एका क्षणामध्ये धुतले जातील, फक्त आणि फक्त नामस्मरण. किती छान माऊलीने लिहून ठेवलेलं आहे अभंगामध्ये बघा. अनंत पापे तुम्ही केले असतील आयुष्यात, अहो सगळ्यांच्या हातून नकळत पापे. पापे म्हणजे काय हो? खोटं बोलणं, छोटी छोटी चोरी. चोरी म्हणजे काय? कोणाच्या घरी जाऊन दरोडा घालणं म्हणजे चोरी नाही हो. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आपण चुकतो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण चुका करतो, बोलण्यात चुका करतो, वागण्यात चुका करतो. कुणाची निंदा चुगली करायची, कोणाविषयी द्वेष मत्सर, कोणाविषयी अहंकार मनामध्ये येणं, हा माझ्यासारखा सुंदर दिसत नाही, ही माझ्यासारखी सुंदर, मी किती सुंदर आहे, मी किती छान बोलते, मी किती, मी अशी, ह्या मीपणाला, हा मी हा शब्द उच्चारायला, मी ह्या शब्दाने सर्वांची वाट लावलेली आहे. मीचा त्याग करा तुम्ही, मी पण आपल्यामध्ये नको आहे. हे सुंदर शरीर देवाने दिलेलं आहे म्हणून त्याच्यावरती तुम्ही अहंकार करू नका हो, याची एक दिवशी माती होणार आहे, हे राहणार नाही. आपले जे विचार, आचरण, विचार, जे आपलं ज्ञान जे आपल्याला आहे हेच आपल्यासोबत येणार आहे. हे शरीर सुंदर काया इथंच राहणार आहे आणि जे आपले आचार विचार आहेत हे चार माणसामध्ये आपले दिसून येतात. तुमची सुंदरता नाही दिसून येतो, तुम्ही दिसायला खूप सुंदर असाल, परंतु तुमचं विचार बोलणे जर चुकीचं असेल, तुमचं वागणं चुकीचं असेल, त्या सुंदरतेला काहीच महत्त्व नाही. महत्त्व आहे तुमच्या विचाराला, तुमच्या ज्ञानाला. आणि जर तुम्हाला या परमपिता परमेश्वराला जाणून घ्यायचं असेल तर संतांच्या संगतीमध्ये बसा, सद्गुरूला शरण या. दासी काय जास्त हुशार नाही हो, दासीला जेवढं समजतं तेवढं दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दासीच्या बोलण्यातून काही चुकीचे शब्द निघाले असतील तर ते विसरून जा आणि जे चांगले शब्द तुम्हाला वाटत असतील ते सद्गुरूचे समजून लक्षात ठेवा आणि दासीला उदार अंतकरणाने माफ करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी एवं धन निरंकारची.